वरोऱ्यावरून शेंबड येथील नातेवाईकाच्या भेटीला जात असलेल्या दुचाकीस्वाराला भरधाव वेगात असलेल्या एमजी हेक्टर कारने जबर धडक दिली. यात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. वणी वरोरा राष्ट्रीय महामार्गावरील शेंबड गावाजवळ दुपारी बारा वाजताच्या सुमारास ही घटना घडली. प्रवीण रामकृष्ण वाभिटकर, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार वरोरा असे मृतकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरोरा शहरातील कापड व्यावसायिक प्रवीण वाभिटकर हे शेंबड येथे राहत असलेल्या नातेवाईकांकडे एका कार्यक्रमासाठी हिरो होंडा दुचाकी क्रमांक एम एच चौतीस ए सी अठ्ठावीस एकोणचाळीस ने जात असताना शेंबड गावाच्या वळणावर वणीकडून वरोराकडे येत असलेली भरधाव एम जी हेक्टर कार क्रमांक एम एच एकोणतीस बी पी सत्याहत्तर बावीस या वाहनाने दुचाकीला जबर धडक दिली. यात दुचाकीस्वार प्रवीण वाभिटकर याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळावरून कारचालक पसार झाले होते. प्रवीण वाभिटकर हा घरचा कर्ताधर्ता व्यक्ती असल्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. मात्र ही कार वणी येथील एका कोळसा व्यावसायिकाची असून त्याचा मुलगा चालवित असल्याची चर्चा वरोरा व वणी शहरात होत आहे.